Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
आमची प्रगती बघून हो तयार करू नका हो आमच्याशी वाद. आमची प्रगती बघून हो तयार करू नका हो आमच्याशी वाद. दोस्तीसाठी छातीवर वार आहे दरारा दरारा, अमोल दादाचा दरारा दरारा दरारा, अमोल दादाचा दरारा. ए दरारा दरारा, अमोल दादाचा दरारा.
भारतीय जनता पार्टी आणि अमोलभाऊ शिंदे मित्रपरिवार यांच्या वतीनं दरवर्षी गोकुळाष्टमी निमित्तानं अनमोल दहीहंडी महोत्सव साजरा केला जात असतो. हे नववं वर्ष असून आपल्या भडगावकरांची अनमोल दहीहंडी स्पर्धा नव्हे तर परंपरा या संदेशाखाली आयोजित या सोहळ्यात सात थरांची भव्य दहीहंडी आणि मटकी सजावट हे प्रमुख आकर्षण ठरलं. यावेळी जिद्दी ग्रुप गोविंदा पथकांचा उत्स यावेळी जिद्दी ग्रुप गोविंदा पथकांच्या उत्साहात दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी ठिकाणी कलावंत उपस्थितांचे अमोलभाऊ शिंदे यांनी आभार मानून आपलं मत व्यक्त केलं. या कार्यक्रमाची सुरुवात गायक लेखक प्रशांत देसले यांच्या सुमधुर गायनानं झाली. त्यानंतर विनोदी कलाकार दीपक देवराज आणि विलास वाघ यांनी आपल्या विनोदाची प्रेक्षकांना खळखळून हसवलं. बाबू मोरे यांच्या नृत्य सादरीकरणानं कार्यक्रमात अधिक रंगत आणली आणि संध्या आंबोरे यांच्या गाण्यांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. बालकलाकार अंशुमन मोरे, गायत्री राजपूत आणि मनोरंजनात तर प्रमोद मोरे यांच्या खास सादरीकरणालाही मोठा प्रतिसाद यावेळी मिळाला. यावेळी ग्रुप डान्स आणि मालेगावची डान्स महाराष्ट्र विजेती जिया मोरे लावणीच्या गाण्यावर अतिशय सुंदर डान्स करून प्रेक्षकांची मनं जिंकली. लाईट अँड साऊंड वातावरणात अधिक उत्साह भरला. या दहीहंडी उत्सवाला भडगाव तालुक्यातील हजारो नागरिकांनी उपस्थिती लावून कार्यक्रम अविस्मरणीय बनवलाय. शहरात एक वेगळाच उत्साह निर्माण करणाऱ्या या यशस्वी कार्यक्रमासाठी सोमनाथ पाटील, संपूर्ण अमोलभाऊ शिंदे मित्रपरिवार तसंच उपक्रमाबद्दल आयोजक भारतीय जनता पार्टीचे अमोलभाऊ शिंदे मित्रपरिवाराचे सर्वत्रच कौतुक होत आहे. भास्कर शार्दूल, Daksh Police News, Bhadgaon.